तुम्ही एखादं पुस्तकातलं पान न बघता उलटं वाचू शकता का? म्हणजे खालून वर आणि शब्दांच्या उलट्या क्रमाने. अशक्य वाटतंय ना? पण हेच अशक्य काम महाराष्ट्राच्या एका 19 वर्षांच्या पठ्ठ्याने करून दाखवलंय आणि तेही एक दोन ओळींसाठी नाही, तर तब्बल 2000 मंत्रांसाठी. नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट तुमची झोप उडवेल. ही गोष्ट आहे अहिल्यानगरच्या Devvrat Mahesh rekhe याची. या 19 वर्षांच्या तरुणाने वाराणसीत जाऊन असं काही केलंय जे गेल्या 200 वर्षात कोणालाच जमलं नव्हतं. इमॅजिन करा, 50 दिवस सलग, एकही सुट्टी नाही, रोज 4 तास एका जागी बसून पूर्ण एकाग्रतेने वेद म्हणायचे. 2 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर देवव्रतने शुक्ल यजुर्वेदाचे Dandakram Parayan पूर्ण केले. आता तुम्ही म्हणाल, हे दंडक्रम काय भानगड आहे? तर मित्रांनो, हा वेद शिक्षणातला सर्वात कठीण प्रकार आहे. यात पहिला मंत्र सरळ म्हणायचा आणि लगेच तोच मंत्र उलटा म्हणायचा, तेही कागद, पेन किंवा पुस्तक न वापरता. फक्त मेंदू आणि स्मरणशक्तीचा हा खेळ. यालाच म्हणतात आपल्या सनातन परंपरेचा सुपर कम्प्युटर. मित्रांनो, जर तुम्हालाही आपल्या अशा महान संस्कृतीचा आणि या तरुणाच्या जिद्दीचा अभिमान वाटत असेल, तर आत्ताच खाली दिलेलं सबस्क्राईब बटन दाबा आणि तो बेल आयकॉन वाजवा, कारण धर्म आणि ज्ञानाच्या अशा गोष्टी आम्ही तुमच्यासाठी शोधून आणत असतो. देवव्रतचं हे यश म्हणजे फक्त रेकॉर्ड नाहीये, तर हे जगाला ओरडून सांगणं आहे की आमची गुरुकुल पद्धती आणि आमची मेमरी आजही जगातील कोणत्याही टेक्नॉलॉजीपेक्षा भारी आहे. हे यश फक्त देवव्रतचं नाही, तर प्रत्येक मराठी माणसाचं आणि भारतीय संस्कृतीचं आहे. पैसा आणि फॅशनच्या जगात देवव्रतने निवडलेला हा रस्ता सोपा नव्हता, पण त्याने सिद्ध केलंय की जिद्द असेल तर इतिहास घडवता येतो. देवव्रतच्या या साधनेला आमचा साष्टांग नमस्कार. जय हिंद, जय संस्कृती.